shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 30 डिसेंबरला आलेली आहेत सोमवती अमावस्या. वर्षा अखेरीस आलेली ही अमावस्या अनेक दुर्मिळ योग घेऊन आलेली आहेत. ही अमावस्या सोमवारी आलेली आहे, त्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला अधिक महत्त्व आहे. अमावस्या दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते. त्यांच्या नावाने दानधर्म करून त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसह भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा देखील केली जाते. या दिवशी यांची पूजा करून गरिबांना दानधर्म, समाजसेवा, मातृपितृसेवा केली तर आपल्याला 10 पटींनी जास्त पुण्य प्राप्त होते. ज्याच्या कुंडलीत पितृदोष दिलेला आहे त्यांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी व्रत करून पितरांची पूजा अवश्य करावी. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता होते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, फक्त आईने मुलांसाठी लावा इथे एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी ज्या नकारात्मक शक्तीच्या लहरी ज्या असतात तर त्या इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि यामुळे या वाईट शक्तींचा प्रभाव काही व्यक्तींवरती होत असतो. खास करून घरातील लहान मुलांवरती, आजारी व्यक्तींवरती या अमावस्येचा परिणाम जो आहे तर तो होत असतो. खरं तर आपल्याला महिन्यातून हा एक दिवस मिळत असतो. या दिवशी जर आपण काही प्रभावी सेवा, उपाय जर केले तर त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून या दिवशी खास करून आपल्या घराच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी उपाय केले जातात.
आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असते की आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, मुलांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्यात, तसेच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलांवरती कोणतेही संकट अडचणी येऊ नये आणि म्हणून यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबतच जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांपर्यंत करायचा आहे. अगदी मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही या दिवशी काहीच करू नका, फक्त एवढा एक उपाय जर तुम्ही मुलांसाठी केला तर मुलांना लागलेली नजरदोष, आजारपण, इडापिडा, संकट, विघ्न दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर हा सायंकाळी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी सायंकाळी 6 नंतरनं तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. आता उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक जे आहे तर ते मळायचं आहे आणि या कणकेचा 7 मुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. 7 वाती या दिव्यामध्ये आपल्याला लावायच्या आहेत, म्हणून 7 मुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला 2 दिवे तयार करायचे आहेत. एका मुलासाठी आपल्याला एक दिवा असा लागणार आहे. जेव्हा तुम्ही या दिव्यासाठी कणिक मळणार आहे तर त्या कणकेमध्ये मीठ अजिबात घालू नका, हळद घाला, थोडासा पिवळसर कलर येईल असा तुम्हाला हा कणकेचा दिवा तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचंच तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. मोहरीचं तेल जे असतं तर ते नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. मोहरीचा उपयोग जो आहे तर तो आपण तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा करत असतो, म्हणून मोहरीचं तेल घाला. जर तुमच्याकडे नसेल मोहरीचं तेल, तिळाचं तेल तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. जर मोहरीचंही नसेल, तिळाचंही नसेल तर जे तुमच्याकडे तेल आहे ते घाला आणि त्यामध्ये चिमूटभर काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहेत. यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये 7 दिशेला 7 वाती लावायच्या आहेत आणि 7 तुम्हाला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, ज्याला देठ असतो तर अशा 7 लाल देठाच्या मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. नाहीतर तुम्ही दिव्याच्या साईडने त्या खोचून देखील देऊ शकतात. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या दिव्याच्या साईडने या 7 मिरच्या खोचून द्या किंवा तुम्ही दिव्यामध्ये टाकल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर ना आपल्याला 7 मिठाचे खडे त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. जे खडे मीठ असतं तर त्याचे 7 खडे तुम्हाला काढायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला 7 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर ना हा जो दिवा आहे तर हा आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. आपल्या मुलाला आपल्यासमोर बसवायचा आहे. बसवताना तुम्ही देवघरासमोर बसवलं तरीही चालेल. फक्त मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाहीत, कारण ती यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकतात. यानंतर हा दिवा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. उपाय करत असताना कोणाशीही बोलायचं नाही. तसेच ज्या मुलासाठी तुम्ही हा उपाय करत आहे त्या मुलाला देखील तुम्हाला शांत बसायला सांगायचं आहे. हा दिवा उतरून घेतल्यानंतर तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे आणि एखाद्या जागेवरती तुम्हाला ठेवून द्यायचा आहे किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही देखील ठेवू शकता. याच पद्धतीने तुमच्या घरात 2 मुलं असेल तर 2 दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत आणि एक एक दिवा हा आपल्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. तर असा हा एक दिवा जो आहे तर तो प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. दिवा उतरवल्यानंतरच तुम्हाला काही वेळातच त्याचा रिझल्ट जो आहे तर तो दिसून येईल. खूप प्रभावी उपाय आहेत. अमावस्येला ज्या पण घरामध्ये मुलांसाठी हा उपाय केला जातो त्या घरातील मुलांना कधीही नजरदोष, बाधा ही लागत नाही. आता नजरदोष फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, घरातल्या सदस्यांची सुद्धा नजरदोष मुलांना लागत असते. खास करून आई वडिलांची नजर मुलांना खूप पटकन लागते. यामुळे मुले सतत आजारी पडतात किंवा मुलं जेवण सोडून देतात. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी, त्यांना मनासारखी नोकरी मिळण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.